Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
तृतीयपंथीयाची क्षुल्लक वादातून निघृण हत्या. पिंपळशेंडा शिवारातील घटना, संशयित पोलिसांच्या ताब्यात. कळंब, एका तृतीयपंथीयाची लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत ओढणीने गळा आवळून निघृण हत्या करण्यात आली. ही घटना कळंब तालुक्यातील पिंपळशेंडा शिवारात गुरुवारी दिनांक 19 रोजी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात येत आहे. नंदू, वय 27 असे मृताचे नाव आहे. तो यवतमाळ येथील मूळ रहिवासी आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा ते पिंपळशेंडा मार्गावरील एका शेतशिवारात गुरुवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास शेतात काम करणाऱ्या काही शेतकऱ्यांना एक अनोळखी मृतदेह आढळून आला होता. घटनेनंतर काही सुज्ञ नागरिकांनी ही माहिती कळंब पोलिसांना दिली. त्यानंतर कळंबचे ठाणेदार RK Rathod यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेहाची पाहणी केली. तेव्हा मृताच्या हातावर पुरुष व महिला अशा आशयाचे नाव गोंदवून असल्याचे आढळले. अधिक माहिती घेतल्यानंतर मृतदेह हा तृतीयपंथी याचा असल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच यवतमाळ उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाणे यांनी जिल्ह्यात प्रथमच तृतीयपंथीयाचा खून. पुणे, नागपूर आणि अन्य महानगरांमध्ये तृतीयपंथीयांच्या हत्या झाल्याच्या काही घटना घडल्या. मात्र यवतमाळ जिल्ह्यात तृतीयपंथीयाची प्रथमच हत्या झाली. वसुलीचा वाद या हत्येला कारणीभूत असल्याची चर्चा आहे. मात्र वास्तव पोलीस तपासातच उघड होणार आहे. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.